सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून पश्चिम विभागात गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम कैलासनगर येथील भाजप डोंबिवली पश्चिम मंडळ सचिव डॉक्टर सर्वेश शाहू सावंत यांच्या भाजपा व जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाला. विद्यार्थ्यांकडून यासाठी नोंदणी करून घेण्यात आली होती. वह्या घेण्यासाठी पालकांसमवेत विद्यार्थ्यांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या. वह्या मिळताच विद्यार्थ्यांना आनंद झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षता घोसाळकर, शोभा सावंत, कविता परब, सीमा गावडे, कल्याण पवार, निलेश घोसाळकर, राम सातपुते, अशोक मोरे यांनी विशेष मेहनत घेतली.
वह्या वाटपाचा कार्यक्रम हा श्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे दरवर्षी ते विद्यार्थ्यांना मोफत आपण ही वह्या पुस्तकं वाटतो आणि त्यामुळे हे वर्षानुवर्ष आपले दादा करत आलेले आहेत. आपले मोदी साहेब आहेत किंवा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांचं जे विजन आहे की सक्षम शिक्षित भारत हेच पुढचं आपलं देशाला अजून पुढे नेऊ शकतात आणि आपल्या देशाला अजून प्रगती मार्गावर ठेवू शकतात. त्या अनुषंगाने हे काम आपण इथे करत आहोत. आज आपल्या शास्त्रीनगर BJP ऑफिसमधनं आपण हे वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो आहे.
रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्फत आणि आपलं BJPचं जे ऑफिस आहे शास्त्रीनगरमध्ये, तिथे आपण आज वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जे मुलांना खूप उपयोगी आहेत की ज्या मुलांना गरज असते वह्यांची, पुस्तकांची, त्यांचा कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे आणि हा वर्षानुवर्ष आपण कार्यक्रम करतो. तर या मुलांना सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद.